नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. आज 8 सप्टेंबर आहे आणि उद्या उपराष्ट्रपती पदासाठी प्रत्यक्ष निवडणूक होणार आहे. तुम्ही एक साधं बघा, Maharashtra असो किंवा भारत असो, राजकीय पातळीवरच्या ज्या बातम्या देत असताना बिहारमधलं SIR, Rajiv Gandhi, Rahul गांधींनी केलेला तथाकथित बॉम्बस्फोट, हे सगळं झालं, सगळे आरडाओरडे धिंगाणा करून झालं. Maharashtra मध्ये जरांगेंच्या आंदोलनाला कव्हरेज देऊन झालं. तिकडे उमर खालिद आणि त्या शर्जील इमामची बेल परत नाकारल्या गेली म्हणून कपिल सिब्बल यांनी तर प्रत्यक्ष प्रेस कॉन्फरन्स घेतली. ह्या सगळ्या बातम्यांमध्ये जो आत्ता तोंडावरती आणि महत्त्वाचा विषय आहे की उपराष्ट्रपती पदाची निवडणूक आहे, त्याच्यासाठी जी सगळी मोर्चे बांधणी करणं चाललंय, त्याच्यामधला एक छायाचित्र प्रत्यक्ष आजच्या वर्तमानपत्रामध्ये आलेलं आहे. NDAच्या खासदारांची बैठक आहे, नुसती बैठक नाहीये. शब्द असा आहे की उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीच्या साठीच वर्कशॉप, कार्यशाळा, म्हणजे प्रिफरन्स किंवा हे दाबत असताना कसं दाबायचं, काय हे करायचं, प्रक्रिया काय असते नीट समजून घेण्यासाठी, म्हणजे कार्यशाळा इतका शब्द वापरलाय. इतकी निवडणूक गांभीर्यानं जिथे NDAने घेतली आणि त्या फोटोमधलं एक फोटो जो समोर आलेला आहे तो मोठा विलक्षण आहे. ज्या ते काही जे सभागृह आहे ज्या ठिकाणी NDAच्या सगळ्या खासदारांची बैठक होते आहे, 425च्या जवळपास ती संख्या आहे. म्हणजे NDA आणि इंडिया आघाडीत जवळजवळ 100 मतांचा फरक आहे. तर हे लोक बसलेले होते आणि त्याच्यामध्ये एक जो फोटो आलेला आहे की सगळ्यात शेवटच्या रांगांमध्ये शेवटच्या खुर्चीवरती स्वतः प्रत्यक्ष नरेंद्र मोदी बसलेले आहेत. तुम्ही लक्षात घ्या की त्या म्हणजे NDAच्या खासदारांची एक कार्यशाळा उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी काय भरते, त्याच्यानंतर त्याच्या संदर्भामध्ये स्वतः इतक्या मोठ्या पदावरती असलेला माणूस सुद्धा एका सामान्य खासदारासारखा शेवटच्या खुर्चीवर जाऊन बसतो. हे जे सगळे बोंबा मारतात ना मोदी अमित शहाच्या नावानं, ते कसे हुकुमशाह आहेत, त्यांची वृत्ती कशी आहे, ते हे सांगत नाहीत की ह्याच मोदींच्या काळामध्ये जे सगळं लाल बत्तीचं कल्चर होतं ते संपलं. मंत्र्याच्या पुढं मागं पाठीमागं एवढ्या गाड्या फिरायच्या, एवढं पेट्रोल डिझेल जळायचं शासनाचं, इतके सगळे मनुष्य त्याच्यामध्ये तासांची हानी व्हायची. या सगळ्या गोष्टींना पूर्णपणे फाटा देण्याचं काम कुठल्या माणसानं केलं असेल तर कुठल्या समाजवादी चळवळीतल्या नेत्यांनी नाही केलं, कुठल्या डाव्या पुरोगामी म्हणून घेणारा माणूस पंतप्रधान पदावरती बसल्यावरती नाही केलं. तुम्ही ज्याच्या नावानं सातत्यानं बोंब करता तो नरेंद्र मोदी सारखा हिंदुत्ववादी, तुमच्या म्हणण्याप्रमाणे तथाकथित सगळे प्रतिगामी असलेले त्यांचा प्रतिनिधित्व करणारा, त्या माणसाने हा निर्णय घेतला की हे सगळा तामझाम बंद झाला पाहिजे म्हणून.
आज तोच माणूस त्यांच्याच पक्षाच्या त्यांच्या आघाडीच्या बैठकीमध्ये सर्वसामान्य खासदारांसारखा जाऊन बसतो. मी तुम्हाला मुद्दामून निवडणुकीत उपराष्ट्रपती पदाची म्हणून ती जुनी आठवण परत सांगतो. Congress मध्ये फूट केव्हा पडली हो? सगळ्यात पहिल्यांदा मोठी फूट की Congress चा राष्ट्रपती पदाचा उमेदवार कोण असावा आणि त्याच्यामध्ये पंतप्रधान पदी बसलेल्या इंदिरा गांधींचंच मत Congress च्या कार्यकारिणीने लक्षात घेतलं नाही, त्यांना दुर्लक्षित केलं, विचारलं नाही. म्हणजे शेवटी हे ते एवढं टोकाला गेलं की इंदिरा गांधींनी स्वतंत्रपणे अपक्ष म्हणून जे उभे आहेत उपराष्ट्रपती तेव्हाचे असलेले व्ही. व्ही. गिरी, आणि आता मी म्हणजे हा जो फरक तुम्हाला मी सांगतो आहे, इंदिरा गांधींनी सगळ्यांना आव्हान केलं की त्याच्यामध्ये त्यांच्या पक्षाचे तर खासदार आलेच, त्यांना पाठिंबा देणारे खासदार आले, महत्त्वाचं म्हणजे देशभरातले जे सगळे Congress चे म्हणून जे काही आमदार होते, कारण की सगळे त्याला मतदान करतात, त्यांना असं आवाहन केलं की आपण आपल्या सत्सद विवेक बुद्धीला स्मरून मतदान करा. नंतर काय झालं सगळ्यांना इतिहास माहिती आहे. Congress चा अधिकृत उमेदवार असलेले नीलम संजीव रेड्डी यांचा पराभव झाला आणि इंदिरा गांधी जेव्हा पंतप्रधान होत्या, पार्लमेंट पार्टीच्या त्या अध्यक्षा होत्या, त्यांच्याकडे पूर्णपणे पार्लमेंट पार्टी होती, त्यांनी त्यांचा सगळा अधिकार वापरून केवळ खासदारच नव्हे तर देशभरातले आमदार त्यांची मतं बहुसंख्यानं आपल्या उमेदवाराकडे वळवली आणि व्ही. व्ही. गिरींना राष्ट्रपतीपदी बसून दाखवले. आपल्या एकूण सगळी संसदीय लोकशाही किंवा बाकीच्या बाबतीमध्ये Congress पक्ष काय आणि कसं वागतो ह्याचं हे सुरुवातीच्या काळातलं ज्वलंत उदाहरण. आत्ताच्याच काळात मी तुम्हाला परत सांगतो, ही निवडणूक आता उद्या होऊ घातलेली आहे आणि आमचे महान विरोधी पक्ष नेते परदेशामध्ये जाऊन मौज मजा कराल. म्हणजे बिहारमधलं इतके सगळी यात्रा काढल्यानंतर लगेच हे थकून गेले असतील, ते यांचं जे श्रम परिहारार्थ ते परदेशात निघून गेलेत. मला माहिती नाही की उद्याच्या निवडणुकीपर्यंत ते वापस येणार आहेत की नाही. आत्ता हा Video तुमच्या समोर येतोय तोपर्यंत राहुल गांधी भारतामध्ये असल्याची कुठली खबर नाही. कदाचित उद्या सकाळी जर ते आले तर निदान त्यांचं एक मत त्यांच्याच उमेदवाराला पडू शकेल की जो त्यांच्याच म्हणजे राज्यातला, म्हणजे जिथे तेलंगणामध्ये Congress चं सरकार आहे, रेवंत रेड्डी मुख्यमंत्री आहेत, त्यांच्या सगळ्यांच्या रिकमेंडेशननी दक्षिणेतले ते हा खासदार हा उमेदवार ठरवलेला आहे बी सुदर्शन रेड्डी. आणि त्याच्या बाबतीमध्ये उलट CP Radhakrishnan सारखा उमेदवार Maharashtra चे जे राज्यपाल आहेत जेव्हा ठरवलं जातं त्याच्यासाठी पंतप्रधान असलेले मोदी सुद्धा शेवटच्या रांगेत सर्वसामान्य खासदारांसारखे बसून असतात. आणि इकडे ह्यांचा जो काही उमेदवार आहे ज्याच्यावरती नक्षलवाद्यांना कसं सहकार्य केल्याचा ठपका आहे किंवा भोपाळच्या वायुगॅस गळतीमधल्या आरोपींना कसं बिनदिक्कत सोडलेलं आहे त्याच्यावरती ठपका आहे, त्या उमेदवारासाठी भले तुमचा आता उमेदवार ठरला ना, मग राहुल गांधी कुठं गायब झाले?
इंडी आघाडीच्या खासदारांची म्हणतो मी, नुसत्या पक्षाच्या आणि बाकीच्या बैठकीनं काही होणार नाहीये. म्हणून मी तुम्हाला तो फरक सांगतो आहे की हा जो फोटो आलेला आहे किंवा ही जी कार्यशाळा आहे NDAच्या खासदारांची आहे, बाकीच्या पक्ष कार्यकर्त्यांची यांची नाही. खासदारांची कार्यशाळा घेऊन प्रत्येकानं कसं मतदान करायचं आणि कसं व्यवस्थित झालं पाहिजे ते कसं त्या पद्धतीनं एक सुद्धा मत वाया नाही गेलं पाहिजे ह्याच्यावरती ते काम करायला 2 दिवसापासून. आणि इकडं विरोधक नुसते धिंगाण्यामध्ये गुंग आहेत Maharashtra मध्ये म्हणाल तर. आणि त्याच काळातली बातमी त्याच्यावरती आम्ही उद्या Video करतोय की उद्धव ठाकरे गटानं तर पाठिंबा राधाकृष्ण यांना जाहीर करून टाकला. म्हणजे इंडी आघाडीची बोंब अशी होऊन बसलेली आहे की तुम्ही तुमचा कॅन्डिडेट उमेदवार ठरवला तेव्हाही तुम्ही काय सर्वसंमतीने ठरवला किंवा काय असं समोर तरी आलं नाही चित्र. नंतर बाकीच्यांनी त्यांना पाठिंबा दिला, त्यांना पाठिंबा दिल्याच्या नंतर त्यांच्यातला जे घटक पक्ष जो Maharashtra तला मुख्य होता त्याच्याच नेतृत्वाखाली तुम्ही सगळ्यांनी महाविकास आघाडी सरकार स्थापन केलेलं होतं. आणि त्या पक्षाचं धोरण आता असं आहे की आम्ही पाठिंबा देणार नाही तुमच्या उमेदवाराला. खरं तर ही वेळ होती अशी होती की निवडून येणारे, हरणारा हरणार ह्याच्यामध्ये काय फारसा फरक होणार नाहीये. या निमित्तानं तुमची निष्ठा दिसून येते कुठं आहे ते. कारण की उद्धव ठाकरे इकडे आल्यामुळे, त्यांचे उमेदवार इकडे आल्या, त्यांचे खासदार इकडे आल्यामुळे मतांसाठी फारसा फरक पडणार नाही. त्यांनाही तसा म्हणजे एरवी ते हरणारच आहेत, काही फारसा फरक पडणार नाही. पण एकजूट दाखवावी राष्ट्रीय पातळीवरती, आपण इंडिया आघाडी म्हणून कसे मजबूत आहोत आणि येत्या महानगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये सुद्धा आपण इंडिया आघाडी म्हणून कसं किंवा काय मविआ Maharashtra विकास आघाडी ते आपण कसं समोर हे करणार आहोत, हे काहीतरी अपेक्षा होती आणि अतिशय छोटी गोष्ट होती. पण ते सुद्धा राहुल गांधींच्या नेतृत्वामध्ये असलेली जी तथाकथित इंडिया आघाडी, राहुल गांधींचं नेतृत्व मी का म्हणतो, कोणी मान्य करा किंवा नका करू, ते प्रत्यक्ष विरोधी पक्षनेते या पदावरती बसलेले आहेत ना. मग त्यांना स्वतःची बैठक नाही घेता आली, त्यांना आपल्यातला ते घटक पक्ष नाही सांभाळता आला, इतकंच नाही ते तिथं हजर पण नाही आहेत. आमचा जो आरोप आहे तो म्हणजे इकडं <laughs> ते सुरेश भटांची जी कविता आहे, जेव्हा लढाईचा खरा डंका झडाया लागला, जो तो आपापल्या तंबूत दडाया लागला. प्रत्यक्ष लढाई करायची वेळ आहे तेव्हा तुम्ही म्हणजे इथं आता फक्त असं म्हणावं लागेल की जेव्हा उपराष्ट्रपती पदाचा डंका झडाया लागला आणि राहुल सारखा नेता विदेशात पळायला लागला, तुम्ही तिथं उभं म्हणजे मैदानामध्ये तुम्ही येतच नाहीये. तुमचा जय किंवा पराभव किंवा तुमची ताकद नंतरची गोष्ट आहे. हे सगळं पूर्णपणे निवडणुकीचं मैदान आहे, जसं खेळाचं मैदान असतं तसं. आणि त्या ठिकाणी तुमचे सगळे उमेदवार, तुमचे सगळे जे मतदार आहेत ते इकडे बसले, त्यांचे बसलेले, तर तुम्ही प्रत्यक्ष नेता म्हणून समोर तर आलं पाहिजे. आणि तुम्ही जर तिथून गायब होणार असाल तर मग ह्याच्यावरती बोलायचं काय? किंवा तुम्ही बाकीच्या घटक पक्षांशी किमान संवाद साधणार नसाल.
संसदेचं अख्खा अधिवेशन यांनी वाया घातलं. सत्ताधाऱ्यांनी त्यांच्या सोयीचे सगळे विधेयकं पास करून घेतले, जे जे करायचं ते करून घेतलं, किंवा त्याच्यानंतर बाकीच्या विधेयकावरती तर ते JPJकडे टाकून त्याची वाट लावून टाकली. लोकप्रतिनिधींना जर कायद्यानुसार एखादी शिक्षा झाली तर त्याचं ते राजीनामा कसा परस्पर यायला पाहिजे किंवा त्याचं ते पद बरखास्त व्हायला पाहिजे, याचं जे विधेयक आता आहे त्यांनी चर्चा केली, नंतर JPJ संयुक्त संसदीय समितीकडे टाकून बॉल यांच्याच कोर्टामध्ये टाकून ते मोकळे झाले. सगळ्या पूर्णपणे त्या पावसाळी सत्राच्या याच्यामध्ये विरोधक एकवटलेले आहेत आणि राहुल गांधींच्या पाठीशी भक्कम उभेत किंवा हे त्यांचं नेतृत्व करतात असं चित्र समोर नाही आलं ना. आता बिहारमध्ये यात्रा काय केली आणि ते श्रम परिहारासाठी म्हणून ते उठले काय आणि सरळ परदेशातच निघून गेले. आता माहिती नाही म्हणलं ना की उद्या निवडणूक आहे उपराष्ट्रपती पदाची, राहुल गांधी कधी येतील, काय करतील, काही सांगायचं म्हणजे काही मार्गच उरलेला नाही. बघूयात उद्या संध्याकाळपर्यंत किंवा थोडासा उशिरापर्यंत हा निकाल हाती येईल आणि त्याच्यातून सगळं चित्र स्पष्ट होईलच. इथेच थांबूयात. धन्यवाद.